त्या अटीमुळे बीडची देवी कोकणातल्या कुटुंबाची कुलदेवता झाली. कोकणातल्या कुटुंबियांची कुलदेवता बीडमध्ये आहे. यामागे सांगितल्या जाणाऱ्या आख्यायिकेनुसार नुकतीच konkan भूमीची निर्मिती झाली होती. या भूमीवर वास्तव्य करण्यासाठी भगवान परशुरामांनी काही कुटुंबे कोकणात नेली. तेव्हा कोकणातील समुद्र किनाऱ्यावर चौदा व्यक्ती अर्धमृत अवस्थेत पडल्या होत्या. त्यामुळे भगवान परशुरामांनी त्या चौदा व्यक्तींना संजीवनी देऊन नवीन जीवदान दिले. पुढे या चौदा जणांचा कुटुंब विस्तार व्हावा यासाठी त्यांचा विवाह करण्याचं निश्चित झालं आणि विवाह योग्य कन्यांची शोधाशोध सुरू झाली. पुढे भगवान परशुरामांनी या चौदा वरांसाठी अंबाजोगाईमधील कन्या वधू म्हणून नेल्या. याच अंबाजोगाईमध्ये आई योगेश्वरीचा निवास होता. त्यामुळे या कन्या नेताना देवीची परवानगी घेणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे भगवान परशुरामांनी देवीची परवानगी मागितली. तेव्हा देवी योगेश्वरीने भगवान परशुराम यांना एक अट घातली. या मुलींचा विवाह ज्या कुटुंबात होईल त्यांच्या कुलाची योगेश्वरी ही कुलदेवता असेल, अशी ती अट होती. भगवान परशुरामांनी देवीची ही अट मान्य केली. या कन्यांचा विवाह कोकणातील त्या चौदा व्यक्तींसोबत झाला आणि देवीने घातलेल्या अटीप्रमाणे ambajogai अर्थात बीडची आई योगेश्वरी कोकणातील या कुटुंबांची कुलदेवता झाली. तर आजही कोकणातील अनेक कुटुंबियाची कुलदेवता ही आई योगेश्वरी असल्याचं दिसून येतं. त्याचा दाखला देत अनेक जण ही आख्यायिका खरी असल्याचं सांगतात. दरम्यान ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमच्या कुटुंबाची कुलदेवता कोणती आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.